वाहतुकीचे प्रश्न, हे सगळे प्रश्न दुर्लक्षित आहेत आणि जाती जातीमध्ये भांडणं लावलं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं, दुसऱ्यांचे पक्ष फोडणं, जनतेच्या पैशातनं जो कर जमा होतो त्याचा गैरवापर करणं, अशा पद्धतीच्या कृती महाराष्ट्र सरकार करताना दिसत आहे. अक्षरशः महाराष्ट्राचं दिवाळं निघालेलं आहे. आता 5 कोटी रुपये जरी वित्त विभागाकडून मंजूर करून घ्यायचे असले तरी त्याच्यावर 15 दिवस चर्चा होते, अशी इतकी गंभीर परिस्थिती आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तथाकथित Mahayuti चा पराभव करण्याचा निर्धार Maha Vikas Aghadi, मनसे, कम्युनिस्ट पक्ष आणि इतर जे काही या धोरणाच्या विरोधातल्या जेवढ्या शक्ती, व्यक्ती, संस्था, संघटना ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही हा निर्धार केलेला आहे. आम्ही जनतेच्या बाजूनं उभे राहणार आहोत. Nashik च्या बाबतीत बोलायचं झालं तर Nashik महानगरपालिकेच्या काळामध्ये मागच्या 4-5 वर्षामध्ये काय घडलंय ते तुम्ही पाहतात. फक्त भ्रष्टाचार, कुठलेही प्रश्न सुटत नाहीत, साध्या साध्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही, रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि जनतेचा कोणी वाली राहिलेला नाही आहे. अधिकारी मुजोर झालेले आहेत, सगळी सत्ता सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांच्या ताब्यात आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त बोललं तर फक्त Devendra Fadnavis या हातात सगळे सत्ता आहे. आपण पाहिलं असेल Nashik महानगराची दुर्दशा, आपण पाहिलं असेल Nashik त्र्यंबक रोडवर हजारो व्यावसायिक आणि शेतकऱ्यांची जी कायदेशीर घरं होती ती सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. तोच प्रकार घोटी Trimbakeshwar चालू आहे. शहरामध्ये सुद्धा व्यवसाय करणाऱ्या लोकांना नीट व्यवसाय करू दिला जात नाही आहे आणि शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं, शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही आहे. हे सगळे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन, जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही रणांगणात उतरणार आहोत, Mahayuti ला उघडं नागडं करणार आहोत आणि जनतेला व्यापक प्रश्न जे आहे, संविधानाचं संरक्षण आहे, लोकशाहीचं संरक्षण आहे, विरोधी पक्ष नेस्तनाबूत करण्याचं कारस्थान आहे, हे सगळे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जाऊन जनतेला बरोबर घेऊन यांचा पराभव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आम्हाला खात्री आहे की जो अनुभव जनता Mahayuti चा घेत आहे त्याच्याबद्दल प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये निश्चितपणे तो व्यक्त होईल. अजून दोन गोष्टी आम्ही मागणी करतो की ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रचंड दोष आहे त्याच्यामध्ये मनसे आणि इतर पक्षांनी दुबार नावांची यादी निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. बाहेरच्या जिल्ह्यातले, बाहेरच्या राज्यातले हजारो नावं Nashik महानगराच्या आणि Nashik जिल्ह्यामध्ये नोंदलेली आहेत. ती यादी 100% दुरुस्त झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
आणि त्याचबरोबर आमची आग्रही मागणी आहे की मतपत्रिकेवर मतदान झालं पाहिजे. लोकांचा EVMवर विश्वास नाही आहे. सत्ताधारी पक्ष फक्त निवडणुका मॅनिप्युलेट करण्यासाठी मतदार यादीचा वापर करत आहे आणि त्याचबरोबर EVMचा वापर करत आहे, हे आमचा रास्त असा आक्षेप आहे. आणि त्यामुळे तोही मुद्दा आम्ही करणार आहोत की लोकशाहीची मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे झाली पाहिजे, विश्वासार्ह पद्धतीनं झाली पाहिजे आणि त्यासाठी मतदार याद्या निर्दोष होणं आणि मतपत्रिकेवर मतदान होणं ही आमची आग्रही मागणी आहे. जरी सरकारने ही मागणी केली नाही, निवडणूक आयोगाने मान्य नाही केली, तरी आम्ही निवडणूक आयोगाला सुद्धा एक्सपोज करू आणि त्याच्या विरुद्धचं कॅम्पेनसुद्धा जनतेमध्ये आम्ही करणार आहोत. तर एक मोठी विरोधी शक्ती आम्ही एकत्र करतो आहोत. ज्या व्यक्ती, संस्था, संघटना, पक्ष भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालच्या जनता विरोधी, देशविरोधी आणि सबंध महाराष्ट्राचं वाटोळं करणाऱ्या धोरणाच्या विरोधात त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आपल्या Maha Vikas Aghadi आणि महागठबंधनचे सगळे सर्व शीर्ष नेते इथं उपस्थित आहेत. ते निश्चितपणे या संदर्भातली भूमिका मांडतील.
डॉक्टर, अजून कोणी बोलणार आहे का?
बोलतो ना.
बोल.
बोलतो ना. खरं तर आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सेना, काँग्रेस, मनसे अशी एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये डॉक्टर कराडांनी सविस्तर असं आपल्याशी चर्चा केलेली आहे. खरं ही लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि संविधानाने जो मतदारांना हक्क दिला आहे तो बजावता यावा. आपण बघितलं असेल की देशामध्ये राहुल गांधींनी मतचोरी कशा प्रकारे केली जाते आणि केली गेली आहे आणि त्या मतचोरीवर विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या हे सरकार निवडून आलेलं हे असं त्यांनी आज आपल्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे, कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस या सर्वांनी एकत्रित येऊन मुंबई येथे मोर्चा आयोजित केला होता आणि 96 लाख मतं आज दुबार आणि ज्यांचे पत्तेच नाहीये मतदानामध्ये मतदारांचे, असे लाखो मतदार नोंदणी करून आम्ही Nashik पश्चिमचं सुद्धा माननीय कलेक्टर साहेबांना आणि वसंत भाऊनी यांनी पूर्ण Nashik जिल्ह्याचे किती मतदार विधानसभेवाईज वाढले ते सुद्धा त्यांनी कलेक्टर.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय.